पवार यांच्या राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आज katolमध्ये असणार आहे. अनिल देशमुख यांच्या विरोधात दादा तगडा उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. नागपूरच्या katolमध्ये जोरदार सामना आज पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आज katolमध्ये असेल. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहू शकतोय अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज katolमध्ये असणार आहे आणि अजित पवार अनिल देशमुख यांच्या विरोधात कोण उमेदवार देणार याची चर्चा सध्या रंगू लागली आहे.
नक्कीच गौरी, कारण आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने अजित पवार आज नागपुरात पोहोचत आहे आणि त्याचबरोबर जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून ते आज katolमध्ये प्रचार सभा घेणार आहेत. राष्ट्रवादी एकनिष्ठ असल्या जेव्हा होती तेव्हापर्यंत किंवा एक एकत्र होती तेव्हापर्यंत राष्ट्रवादीचा हा katol मतदारसंघ होता. अनिल देशमुख हे गेले अनेक वर्षे इथून प्रतिनिधित्व करण्यात आलेले आहेत. मात्र राष्ट्रवादीचे जेव्हा दोन तुकडे झाले, दोन गट झाले, त्यानंतर आता राष्ट्रवादीचा जो आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा या जागेवर दावा आहे आणि याच माध्यमातून ते माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या मतदारसंघामध्ये आज शड्डू ठोकणार आहेत. आज महिला मेळावा आणि शेतकऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. katolच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या वेळेस येथील जे अनिल देशमुख यांनी भाजपच्या उमेदवारांना हरवलेलं होतं, मात्र आता भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही गटाचा दोन्ही पक्षांचा या जागेवर दावा आहे. त्यामुळे एकूणच आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांची जनसन्मान यात्रा आज katolमध्ये पोहोचते आणि या माध्यमातून ते उमेदवार जाहीर करतात का किंवा अनिल देशमुख यांच्याविषयी काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष असेल.
हो नक्की जितेंद्र, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा.
गौरी.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.